मित्रांनो, आपल्याला आताच एक प्रेक्षणीय अशी बिनजोड बघायला भेटली आणि सर्वात मोठी आजच्या मैदानातली ही बिनजोड होती. तर खूप साऱ्या शुभेच्छा देईन आपल्या लाडक्या सोन्याला, तसेच तुफान होता सोबत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुनील म्हात्रे.
दादा, आपलं नंदी कोणाच्या नाव बोलतं?
श्रवण गोवर्धन म्हात्रे, खुटारी.
नक्कीच आज गर्वाने आपली छाती उंच झाली असेल, कारण का एक प्रेक्षणीय बिनजोड ह्या मैदानातली म्हणजे या सीझन यांची ही सर्वात मोठी बिनजोड असेल. काय बोलता, आजचा आनंद कसा आहे?
खूपच खूपच शब्दात न सांगणारा आनंद आहे, कारण एक नंबरची जोडी आजच्या मैदानाची होती.
बरोबर. लखन बद्दल बोलायचं झालं तर ज्या मैदानात जातो त्या मैदानात गुलाल नव्हे तर एक नंबरचा, एक नंबरचा.
अंतरात गाड्या मारतो तो.
मग ही आपली बिनजोड कशी काय जमली?
बिनजोड आम्हाला माहित होता, आम्ही आलो तेव्हापासून स्टार्टिंगचा आमचा टार्गेट होता ती गाडी पकडायची, पण कशी दोन्ही मोठी बैला पडतात. आधी आमची गाडी जुळलेली नव्हती, पेरा आमचा नवीन होता, त्याच्यामुळे बरं लगेच न जावा किती अंतरण पडू असं आम्हाला असे ते काय अंतरण पाडतील, पण बरं आपण नाव देऊ कोण फिरेल ते फिरेल, नाही ती आमच्या लक फॅक्टरने तीच फिरली गाडी आमच्या.
ओके, म्हणजे त्यांनी तुमच्यावर नाव फिरवलं.
हा, आमच्यावर फिरली.
आणि आजच्या पैराबद्दल सांगा ना, कसा जुळून आला आपला पैरा तुफान सोबत?
पायऱ्याबद्दल सांगायचं तर आमचा देसाईचा विनेश पाटील आहे ना, त्याने पेरा जमवून दिलेला आहे आणि तो हा बैलाला त्याची जान मानतोय.
नक्कीच आज सोन्या मला तरी वाटतं हा या सोन्यामागे खरं तर जेव्हा तुम्ही बिनजोडवाल्यांनी नाव फिरून फिरून आज सोन्याला वरती आले आणि आज पण तसंच झालं.
नक्कीच नक्कीच 100%. मी पहिल्यापासून बोलत आलो का जे बिनजोडाले आहेत त्यांनीच आम्हाला वरती चढवलं आज.
बरोबर. आणि आज देखील तुमच्यावर नाव फिरला आणि नक्कीच सोन्याने आज त्याच्या जिद्दीने पल त्याच्या जोरावरती हे करून दिलं.
हो,
दादा, सुट्टीला मला तरी वाटतं गाडी कुठं ना कुठं कमी होती
कमी होण्याचं कारण आम्ही याला गरम नाही करत अजिबात, बाबू बाबू करून नेतो आम्ही.
आणि सोन्याचं म्हणजे असं का त्याला झुपून नेऊन जमत नाही, असं का म्हणजे नक्की कारण?
जरा थोडा गरम दिमागाचा आहे, उड्या मारतो लगेच.
ओके. आणि मग झुपल्याच्या नंतर सुट्टीला कसं?
सुटल्याच्या नंतर तो अंतर कवाला करायला बघतोय, पुढचा त्याला पुढचा रान जास्त आवडतोय.
तर आपण बघतो सुट्टीला म्हणजे ना दोन चकडे जरी माग, आज पण दोन चकडे जेमतेम मागं होता आणि जशी गाडी समोरची दिसली सहज सुताला तोंड लावला, भले समोर एवढा मोठा नंदी होता.
दोन सेकंद. हो हो, बरोबर आहे.
काय बोलता आजचा विजयाबद्दल काय सांगाल मित्र परिवारांचा?
सर्व जो मित्रपरिवारांचा हातभार आहे तो सगळा मोलाचा वाटा मित्रपरिवारांचा आहे. मी तर त्या गाडीला पहिल्यापासून घाबरत होतो का एवढी मोठी गाडी नाही मारणार आपल्याला, थोडासा कॉन्फिडन्स आपला डाऊनच होणार आहे, कारण घाटावर त्या बैलाचं नाव बघता आपल्याला माहित आहे प्रत्येक गाड्या तो अंतरातच मारतोय.
100%.
आणि आजचा थोडासा पल्ला पण आम्ही पुढे पुढे घेत आलो, शेवटच्या पाठीवरनं सोडणं आणि थोडा अंतर कमी असणं, त्याच्यात पण आपला थोडासा लगेच लॉसमध्ये जातो आपण.
ओके, म्हणजे
शेवटच्या पाठीवरून सोडल्यावर आपल्याला अंतर कव्हर करायला भेटतं आणि ती शॉर्ट फाटी असून सुद्धा आपल्या दोन छकड्यात मागे असल्यावर गाडी कमी असते ना शक्यता मानायची.
बरोबर. आणि आजची गाडी याच्या अगोदर आपण कधी पळवली होती तुफान सोबत?
असं नाही नाही, कधीच नाही बोलवले एवढे मोठे.
पहिल्यांदाच, आणि एवढी मोठी बिनजोड भेटली.
कारण दोन दोन गाड्या माझ्या खिडकाला गेल्या तेव्हापासून मला पेरे द्यायला कोणीच कबूल नव्हते होत. हा अचानक पेरा झालाय विनेश पाटीलच्या याच्या नावाने.
ओके दादा, आज तुम्हाला म्हणजे पहिले द्यायला कुठेतरी नाही नाही बोलत होते, आता येणाऱ्या कालामध्ये घाटावर पण पहिले येते, काय वाटतं घाटावरती पळवायचं का सोन्याला?
हा तो घाट नाही नाही, आम्ही घाटावर नेतच नाही बैलाला, कारण तो आहे मस्तीखोर बैल आहे. बाय चान्स आता 2021 ला घेतला होता, 2 वर्ष तो पडून बैल होता, उड्या मारायचा, 15-15 जणांना मांडायला लागायचे त्याला. तर आता आमच्या देवाच्या कृपेने हातावर आलाय, म्हणून परत बिघडवायला पाठवायचा बैल फायदा नाही त्याच्यात.
ओके. तर आता या सोन्याला मी अगोदर पण बघितले, एकदम सडपातळ, म्हणजे त्याच्या जीवन म्हणजे असं वाट लोक पण बोलत असतील काय नक्की पलतोय की काय करतोय.
त्याचं नाव सोन्या आहे, पण त्याला पापडी म्हणून जास्त बोलवतो, पापडी, कारण त्याची शरीरयष्टी तशी आहे, पापडी म्हणून बोलवतो.
पापडी सोन्या. हा,
आता त्याच्या शरीरावर कुठेशी दिसतो, भरलेला दिसतो आता कुठेशी तरी.
शरीरावरती हा तेजी पण आली आणि पल पण त्याचा आणखी त्याचा पल पण वाढलाय.
हा पण
मग येणाऱ्या काही कालामध्ये आपल्याला म्हणजे बिनजोडलाच बघायला भेटेल आणि पैऱ्यामध्ये मोठे मोठे असतील.
हो बिनजोडलाच, कारण त्याच्यावर आम्ही स्टार्टिंग केले यावर्षी पण, तरी पण त्याच्यावर कोण नाव नसं फिरत. आता आमचा लक्की होता त्यावेळेस पण आमची स्वतःची गाडी पळायची, नंतर पेऱ्यामध्ये पळाला तरी पण आम्हाला कोण नाव नसेल फिरत.
दादा, घरची गाडी म्हणजे लकी आणि सोन्या मिस करताय का?
भरपूर मिस करतो त्याला.
आज एवढी मोठी गाडी मारली, नक्कीच लकी आज सोबत असता तर त्याच्या पाठीवरती येऊन गुलाल लागला असता.
नक्कीच, हो नक्कीच लागला असता.
नक्की काय झालं होतं त्या दिवशी लकीला म्हणजे आणि कशी काय? कारण का गेल्या वर्षी मला तरी वाटतं ना लगातार 36 का 37 एकही शर्यत न हारता लगातार 36 ते 37 गुलाल गेलं होतं त्या जोडीने, आणि तेव्हापासून नावा रुपयाला आला लकी सोन्या.
एक इशारा. हो नक्कीच केलं ते लकी सोने, बरोबर.
आणि आज नक्कीच सोन्याने म्हणजे आता बघा तुम्ही अगोदर फक्त गुलालासाठी गेलायचं आणि आज तुम्हाला बिंजोडवाल्यांनीच बिंजोडमध्ये ठेवलंय, तर नक्कीच मोठ्या मोठ्या पैऱ्यामध्ये.
बिनजोड सर्व सर्व त्या ज्या ज्या लोकांनी आम्हाला खेळण्याची चान्स दिले. बघा खेळ हा एका याच्यामध्ये होत नाही, दोन्ही जेव्हा पार्टनर सोबत असतात तेव्हाच खेळ होतो आणि हार जीत हा खेळाचा भाग असतो, बरोबर आहे का नाही?
बरोबर. दादा, आज एवढी सगळी म्हणजे तुमच्या सोबत ही मित्र परिवार असतात, भावबंदकी असतात, संपूर्ण आता आपला नितेश दादा झाला, सगळे म्हणजे एवढं सोन्यावरती प्रेम करतात ना की म्हणजे
त्यांचं प्रेम आणि ते दादा, आपला राहुल दादा, आपला विशाल दादा आणि विनेश तर आपला देसाईचा विनेश आहे. तो बैल आपण जेवढी माणसांची काळजी नाही घेणार तेवढा तो बैलांची काळजी घेईल. आता गेल्या परवाच्या दिवशी माझा बैल आजारी पडला, 1 वाजता गोळ्या औषधं घेऊन आला कोल्यातून. आपण माणसाला नाही घेऊन जाणार, तो बैलांसाठी आला.
बरोबर.
हा तो बैलांवरचा प्रेम दिसून येतो आपला.
दादा, नक्कीच हा सीझन तुमच्यासाठी खूप चांगला गेला. आता काही दिवसानंतर पाऊस येणार, हा आपला बिनजोडचा बैलगाडा बंद होणार आहे काही महिन्यांकरता. मग अशामध्ये आपल्या बैलांची रुटीन वगैरे कशी असेल किंवा बैल घाटावरती जाईल किंवा कसं काय असेल? कारण का आपल्याकडे तर पाऊस असतं, चालवणं फिरवणं होत नाही.
आम्ही घाटावर पाठवीत नाही बैल मेन म्हणजे. आणि आता आपल्याकडे कसं तलाव वगैरे भरतील, तर त्याच्यामुळे पोहणीमध्ये आम्ही काम चालू घेतो.
ओके.
दादा, कशा प्रकारे तुम्ही म्हणजे या बैलाची निगा राखता आणि काय म्हणून या बैल नंदीकडे बघता तुम्ही? काय काय लागतो काय तुमच्या या?
निगा राखायला म्हणजे हा बैल म्हणजे काय गाय आहे, गाय एक प्रकारची. कारण कुणी जा त्याच्या समोर मारणार नाही, काही नाही. आणि चारही पायानून तुम्ही कसंही करा, त्याच्यामुळे पोरांना मजा येते. कुठलाही बैल तुम्हाला लात मारणार असता, पुढून मारणार असता, मग त्याच्यावर तेवढं लक्ष देत नाही. पण ह्या बैलाची खासियतच वेगळी आहे, एक नंबर गायमध्ये मोडतो तो.
ओके, म्हणजे एकदम शांत स्वभावाचा, फक्त मैदानात आल्यावर एकदम
एकदम शांत स्वभावाचा. हा, मैदानात आल्यावर पण तो समजा करायचा पहिला, आता नाही करत.
आता पण एकदम म्हणजे शांत झाले.
आता एकदम शांत. बघितलं ना मी मांडायला पण एक नंबर, कोणी म्हणे एकट्यानेच मांडा तरी पण बिनधास्त.
मग दादा, येणाऱ्या आता पावसाळ्यामध्ये काहीच नसेल, मग चालवणं फिरवणं आणि त्याचं रुटीन कसं काय?
त्याचं पोहणीमध्ये आम्ही बघून घेतो, त्याला तेवढी सरावाची गरजच नसते.
फोन कर, फक्त पोहणी देऊन वय काय झालं आता सोन्याचं आपल्या?
वय काय आता आमच्याकडेच 3-4 वर्ष झाली त्याला.
ओके, पूर्ण बैल झालेला आहे, पूर्ण झालेला आहे.
हो, पूर्ण झाले.
म्हणजे काहीच काहीच म्हणजे 2-4 वर्ष आणखी मैदान.
हा, आम्हाला 2 वर्ष पळायला तरी ठीक आहे, कारण तो लहानपणापासून खच्चीकरण केलेला बैल आहे, तो 2 वर्ष एक्स्ट्राच पळणार.
मग बरोबर. कुठून घेतलेलं होतं सोन्या?
आपण जालन्यावरून घेतला होता
काय म्हणून घेतलेला आणि कितीची खरेदी होती?
तो, 2.5 लाखाची खरेदी होती त्याची त्यावेळेस.
2.5 लाखाची. तेव्हा पण पल होता का? लॉकडाऊन मध्ये
त्यावेळेस माझा एक सचिन बैल पळायचा, टॉप मध्ये पळायचा. त्यावेळेस त्यांनी गाडी मारली होती नावडेकर खानावरची सरकारची, त्याच्याशी झुपून घेतला होता, त्याला हात वाढ निघाला म्हणून त्याचे 2.5 लाख रुपये दिले होते.
सरकार. काय दादा, काय वाटतं, होईल का तुम्हाला आणखी एक सोन्या तुमच्या दावणीला?
आता आहे दुसरा एक सोन्या आणले आम्ही नाग्या बोलूनच्या, तो पण बनवू शकतो सोन्या.
हा, ओके, म्हणजे त्याच्या पावलावर पाऊल ठेवून
दुसरा एक सचिन आहे, हा सचिन आहे, तो त्याचा काम, त्याची जी जागा या होईल तो नक्कीच भरून काढणार.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा देतो तुम्हाला आणि मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.